तोंडात टाकताच विरघळणारे एकदम रसरशीत आज आपण दहीवडे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. विकत मिळणाऱ्या दोन प्लेट दहीवड्याच्या तुलनेत अगदी सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर खाऊन उरतील इतके आज आपण दहीवडे बघणार आहोत. मऊ होण्यासाठी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, सोबतच चिंच गुळाची चटपटीत चटणीसुद्धा बघितलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर आपल्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking Ticket Marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचे आपले मऊसूद दहीवडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. बऱ्याचशा घरांमध्ये उडीद डाळीपासूनच फक्त वडे केले जातात, पण त्यामध्ये जर अर्धा कप मुगाची डाळ मिक्स केली तर तुमचे वडे शंभर टक्के मऊसूद आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतील. जितकी उडीद डाळ तितकीच मुगाची डाळ घ्यायची, म्हणजे अर्धा कप किंवा अर्धी वाटी उडीद डाळ असेल तर अर्धी वाटी मुगाची डाळ, दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं. आता या दोन्ही डाळी अर्धा अर्धा कप म्हणजे एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात घेतलेली आहे. घरातल्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने डाळी मोजून घेऊ शकता. इतक्या जिन्नसात साधारणतः एक पन्नास ते बावन्न वडे तुमचे तयार होतात. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर थोडंसं गरम किंवा कोमट पाणी डाळीमध्ये घालायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटात डाळ तुमची भिजून तयार होते. खूप जास्त वेळ तुम्हाला डाळ भिजत ठेवायची नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. असं थोडाशा वेळ तुम्हाला डाळ जेव्हा भिजून तुम्ही वडे करता तुमचे वडे शंभर टक्के मऊसूत आणि छान कुरकुरीत कमी तेलकट तयार होतात. भिजवून घेतलेली डाळ थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. कमीत कमी पाण्याचा वापर करून जमेल तितकी बारीक डाळ आपल्याला फिरवून घ्यायची आहे. तर साधारणतः सुरुवातीला एक चार ते पाच पळ्या आपण ही भिजवून घेतलेली डाळ घेतलेली आहे. सुरुवातीला अजिबात पाणी घातलेलं नाही, जर गरज वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. तर साधारणतः एक पळीभर आपण यामध्ये पाणी वापरलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामधून भांड्यामध्ये काढत असताना ही डाळ या पद्धतीने पडावी, म्हणजे इतकी आपल्याला ही जाडसर किंवा घट्टसर छान बारीक करून घ्यायची आहे. कमीत कमी पाण्यामध्ये ही सगळी डाळ दोन बॅचमध्ये आपण फिरवून घेतलेली आहे. जशी डाळ तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्याल तसं याला पटकन झाकण लावायचं आहे आणि पाच दहा मिनिटासाठी आपण याला थोड्याशा उबदार ठिकाणी ठेवून देणार आहोत. खिडकीमधून वगैरे थोडंसं ऊन येत असेल तर उन्हामध्ये तुम्ही हे ठेवू शकता, म्हणजे हे छान फर्मेंट होतं. दहा ते पंधरा मिनिटं ठीक आहे, खूप जास्त वेळ ठेवण्याची गरज लागत नाही, म्हणजे यामध्ये सोडासुद्धा तुम्हाला वापरावा लागणार नाही. आता पीठ भिजेपर्यंत वेळ घालवायचा नाही तर पटकन चिंचगुळाची चटपटीत चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. चिंचगुळाची चटपटीत चटणी बनवण्यासाठी घरामध्येच भिजवून तयार केलेल्या चिंचेचा कोळ मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात आपण इथे वापरलेला आहे. चिंचेचा गोळ घरामध्ये कसा तयार करायचा आहे थोडक्यात सांगते. एक मूठभर किंवा पन्नास ग्राम आपण चिंच घेतले, त्यातलं बी वगैरे सगळं काढून टाकलंय आणि गरम पाण्यामध्ये एक पंधरा वीस मिनिटासाठी भिजत ठेवलं. चांगले मऊसूत होतात. जर साध्या पाण्यामध्ये करत असाल तर थोडा जास्त वेळ करू शकता. हवं असेल तर रात्रभर भिजत ठेवली तरीसुद्धा चालू शकेल.
आता हे चिंच चांगली भिजली की यातला सगळा दाबून दाबून कोळ आपण काढून घेतलेला आहे. जितका चिंचेचा कोळ तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही साखर घेतली तरीसुद्धा चालू शकेल. अर्धा कप चिंचेचा कोळ, त्याला अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, तो सुद्धा शंभर ग्राम प्रमाणात आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं. आता आपण फायनली गॅस चालू केलेला आहे. संपूर्ण गूळ यामध्ये विरघळायला हवं इतकं आपण याला चांगलं शिजवून घेणार आहोत. तर साधारणतः एक दोन मिनटं मध्यम आचेवर करून घेतले, हलकीशी उकळी आल्यासारखी दिसत असेल. गूळ यामध्ये संपूर्ण विरघळलेला सुद्धा आहे आणि रंगसुद्धा हलकासा इथे बदललेला आहे. काही ठिकाणी चिंच गुळाच्या चटणीमध्ये खजूरसुद्धा वापरला जातो. म्हणजे साधारणतः एक मूठभर खजूर मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्ही वापरू शकता. म्हणजे गूळ किंवा साखर वापरावी लागत नाही. असा संपूर्ण गूळ यामध्ये विरघळला. त्यानंतर मोठ्या आचेवर एक मिनिटभर आपण थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. आता या स्टेजला अगदी पाव चमचा सैंधव मीठ किंवा काळं मीठ घालणार आहोत. नसेल तर साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा काश्मीरी मिरची पूड घातली म्हणजे हलकीशी तिखट गोड आंबट अशी होते. तुम्हाला नसेल घालायची तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. अगदी पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली, म्हणजे सिम्पली जिरं घेतलं आणि थोडंसं खरपूस भाजून मिक्सरला थोडं जाडसर आपण फिरवून घेतलं आहे. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर काही सेकंदच मोठ्या आचेवर आपण छान करून घेतली आहे. चटणीचा रंग तुम्ही बघू शकता आणि याला छान उकळी आली की गॅस आपण बंद केलेला आहे. आता यामध्ये चिंचेचे छोटे मोठे कण राहिलेले असतात, जिऱ्याची पूड असते, म्हणून छोटे छोटे कण गाळून येण्यासाठी मोठ्या गाळणीवर गरम असतानाच आपण याला गाळून घेणार आहोत. कारण गरम असताना गाळून घेतला की पटकन अगदी स्मूथ गुळगुळीत आपल्याला चटणी तयार मिळते. त्यामध्ये आपण गूळ वापरलाय म्हणून थंड झालं की थोडं दाटसर घट्ट होतं, व्यवस्थित चाळलं जात नाही, म्हणून सुरुवातीलाच असं हे आपण गरम असताना फिरवून घेतलेलं आहे. वर असा जो चोथा उरतो तो चिंचेचा आहे, यामध्ये छोटे मोठे जिऱ्याचे कण राहिलेले असतात, तर हा आपण फेकून देणार आहोत. सुरुवातीला खूप जास्त गरम आहे चटणी, अजून थोडीशी थंड झाली की छान दाटसर होते, एकदम मस्त विकत मिळते त्यापेक्षा अगदी छान आणि अगदी हायजेनिक पद्धतीत घरामध्ये आपण ही चटणी तयार केलेली आहे. अशी ही चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता हे भांडं आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत, म्हणजे छान थंड आणि थोडं घट्ट होईल. इथे साधारणतः एक सात आठ मिनटं झालेली आहे. आता झाकण उघडून बघणार आहोत. हात थोडासा ओला करायचा आहे आणि हे एकाच डायरेक्शनमध्ये एक सात ते आठ मिनटं आपण चांगलं फेटून घेणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, यामध्ये चांगली हवा भरली जाते, पीठ चांगलं हलकं होतं आणि यापासून तुम्ही मेदू वडे तयार केले तरीसुद्धा चालू शकेल, दही वडे तयार केले तरीसुद्धा चालू शकेल आणि वेगळा तुम्हाला यामध्ये सोडा वगैरे वापरावा लागत नाही. तर बघू शकता पीठ हलकंसं पांढरं झाल्यासारखं आणि छान फुलल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. तर असंच पीठ आपल्याला फेटून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला फेटायचं नसेल तर थोडासा खाण्याचा सोडा तुम्ही यामध्ये घातला तरीसुद्धा चालू शकेल. पण यामध्ये अजिबात सोडा वगैरे वापरलेला नाही. पीठ वडे बनवण्यासाठी तयार झाले हे बघण्यासाठी एका भांड्यामध्ये साधं पाणी घेतलंय, थोडंसं पीठ घालायचं आणि बघू शकता पाण्यावर हे पिठाचा गोळा तरंगू लागतोय. याचा अर्थ पीठ तुमचं अगदी शंभर टक्के हलकं फुलकं झालेलं आहे आणि यापासून वडेसुद्धा तुमचे अगदी हलके आणि छान कमी तेलकट आणि मस्त होणार आहे.
जर असं होत नसेल, तळाला जाऊन बसत असेल तर थोडं आणखीन तुम्हाला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. अगदी सगळ्या शेवटी ज्यावेळेस तुम्हाला वडे करायचे असेल त्यावेळेस चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच घालून ठेवायचं नाही, नाहीतर मिठाला पाणी सुटून पीठ थोडंसं पातळ होतं आणि त्याचे वडे तुमचे नीट होणार नाही. म्हणून या सगळ्या टिप्स आणि सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला हे वडे तयार करायचे आहे. पीठ फायनली आपलं तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर साधं पाणी घेतलेलं आहे. अजिबात गरम थंड घ्यायची गरज नाही, नॉर्मली नळाला येतं ते पाणी घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंगपूड घातली आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एक सिक्रेट पाणी आहे, हे कधी वापरायचं आहे ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे. आता हे पाणी तयार केलेलं एका बाजूला ठेवून देणार आहोत आणि दुसरीकडे ज्याही कढईमध्ये तुम्हाला वडे तळायचे असतील छान कडकडीत तेल आपल्याला मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे. आता वडे सोडत असताना खूप जास्त मोठे नको, अगदी छोट्या छोट्या भज्यांप्रमाणे आपल्याला हे वडे सोडायचे आहे. आता वडा घातल्या घातल्या तुम्हीच बघू शकता अगदी वर तेलावर तरंगू लागतोय. याचा अर्थ पीठ तुमचं अगदी हलकं झालेलं आहे, वडेसुद्धा छान हलके आणि कमी तेलकट होणार आहे. असे हे तेलावर तरंगायला हवे. तेलामध्ये वडे घालत असताना हाताला चटका लागण्याची भीती वाटत असेल तर छोट्याशा चमचाने वगैरे तुम्ही छोटे छोटे वडे सोडू शकता. सगळे वडे असे छान तेलावर तरंगू लागलेले आहे. मोठ्या आचेवर सुरुवातीला काही सेकंद आपण छान करून घेतलंय. हलकासा रंग बदलला की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक साधारणतः पाच सहा मिनिटं मध्यम आणि मोठ्या आचेवर छान भाजून घेणार आहोत. मेदूवडे कसे आपण थोड्याशा गोल्डन रंगावर तळतो, हे खूप जास्त गोल्डन करायचे नाही. हलकंसं गोल्डन झालं की गरम गरम वडे जे हळद मिठाचं पाणी केलेलं होतं ना त्यामध्ये पटकन घालणार आहोत. गरम गरम वडे यामध्ये घातले की यामध्ये पाणी मुरलं जातं आणि तुमचे वडे आतून छान पोकळ आणि सॉफ्ट होतात. पळीने किंवा चमचाने छान पाण्यामध्ये एकजीव करून घेतलेला आहे आणि उरलेले सगळे वडे आपण इथे करून घेणार आहोत. तर हेच दही वडे तुम्हाला हलकेसे तिखट खायला आवडत असेल, ज्यावेळेस तुम्ही डाळी मिक्सरला वाटता ना त्यावेळेस हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं घालून तुम्ही हे बारीक करू शकता. थोडंसं आलं घातलं तरीसुद्धा चालू शकेल. तर आपण काही वडे इथे तळून पाण्यामध्ये काढून घेतले. बघू शकता गरम गरम वडे पाण्यामध्ये काढून घेतले की अगदी मऊसूत होतात. हाताने हलकेसे दाबून बघितले, एक वडा फोडून दाखवते तर तुम्ही इथे बघू शकता किती मऊसूत आणि सॉफ्ट अगदी छान हलका झालेला आहे. अजिबात तुम्हाला हा वडा घट्ट दिसत नसेल. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक तीस ते पस्तीस वडे करून सुद्धा इतकं पीठ उरलेलं आहे, हे मी नंतर करणार आहे. तसेही घरामध्ये आपण वडे नक्कीच करू शकतो हायजेनिक पद्धतीत आणि स्वस्तात मस्तसुद्धा. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता दुसरीकडे काय करायचं, एका भांड्यामध्ये आपण साधारणतः अर्धा किलो दही घेतलेलं आहे. दही घरात तयार केलेलं किंवा रेडीमेड कोणतंही वापरू शकता. अर्धा कप आपण यामध्ये साखर घालणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता, पण अर्धा किलो दह्यासाठी अर्धा कप साखर अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर साखरेचं प्रमाण कमी करू शकता, जास्त आवडत असेल तर थोडीशी वाढवू शकता. आता साखर संपूर्ण दह्यामध्ये विरघळली पाहिजे अशी आपल्याला छान ही फेटून घ्यायची आहे आणि अगदी छान लोण्याप्रमाणे एकदम गुळगुळीत आणि मस्त लसीप्रमाणे तुमचं हे दही मिक्स करून घ्यायचं आहे.
दिसायलाच किती सुंदर दिसते, तुम्ही इथे बघू शकता. अगदी छान जितक्या मोठ्या मोठ्या गुठळ्या होत्या दह्याच्या सगळ्या मोडलेल्या आहेत आणि असं हे छान गुळगुळीत लोण्याप्रमाणे तुमचं हे लस्सी तयार झालेलं आहे. आणि दुसरीकडे जे पाण्यामध्ये आपण वडे भिजत ठेवलेलं होतं ते त्याला साधारणतः पाच मिनटं झालेली आहे. पाच मिनटं थोडंसं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पाणी ॲब्झॉर्ब करतं आणि सॉफ्ट वडे होतात. नंतर हाताने थोडे थोडे दाबून यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. लक्षात असू द्या, हे दाबत असताना खूप जास्त जोर लावायचं नाही, कारण खूप जास्त सॉफ्ट वडे आपले तयार झालेले आहे. हलक्या हलक्या हाताने आपण हे थोडंसं यातलं पाणी काढून घेणार आहोत. तर याच पद्धतीने सगळे वडे हलकेसे पिळून आपण या सगळ्या लस्सीमध्ये किंवा दह्यामध्ये घातलेले आहे. असंच आपण याला चांगलं मिक्स करून एक साधारणतः पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे मस्त थंड होतील आणि थंड थंड दहीवडे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खायला अगदीच मजा येते. आणखीन एक गोष्ट, वडे करत असताना खूप जास्त मोठे करू नका, छोटे छोटेच करा, कारण थोड्याशा दह्यामध्ये चांगले ते भिजले जातात आणि खायलासुद्धा अगदी छान लागतात. बऱ्याच जणांना यामध्ये चिंच गुळाची चटणी व काश्मीरी मिरची पूड असं काहीच आवडत नाही, तर असेच खाल्ले तरीसुद्धा चालू शकेल. आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, थोडेसे थंड झाल्यानंतर खायला अगदीच मजा येते. तर थोडेसे थंड झालेले आहेत, थोडंसं घट्ट झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. एक वडा तुम्हाला मी इथे काढून दाखवते, बघू शकता किती मौसूद दिसतोय, छान रसरशीत दिसतोय. बघितलं, फक्त एक कप डाळीपासून खाऊन उरतील इतके आपले दहीवडे तयार झालेले आहेत. तसे हे दहीवडे नक्की करून बघा. काही वडे घातलेले आहेत, त्यावर थोडंसं दही घालणार आहोत. जर आवडत असेल तर थोडंसं जिऱ्याची पूड घालणार आहोत, हलकीशी काश्मीरी मिरची पूड भुरभुरणार आहोत आणि चिंच गुळाची ही चटपटी चटणीसुद्धा घालणार आहोत. बघू शकता आता थोडीशी घट्ट आणि छान झालेली दिसत असेल. तसे हे मौसूद तोंडात टाकताच विरघळणारे दहीवडे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. तुम्हाला जर आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे शंभर टक्के शुद्ध ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आणि एक लिंक दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून तुम्ही डायरेक्ट आम्हाला व्हॉट्सअपला कनेक्ट होऊ शकता. तुम्हाला जे मसाले घ्यायचे असेल तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.